जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नगर, नगर नेप्ती मार्केट येथील कांदा बाजारभाव 18 जानेवारी 2025 रोजीचे. आज नगरमध्ये कांदा आवक ही 86,524 पिशवी कांदा आवक झाली होती. बाजारभाव या 56 गोणी 3100 रुपयाने 56 गोणी विकल्या गेल्या, तर 467 गोणी या 3000 रुपयाने विकल्या गेल्या, तर 49 गोणी या 2900 रुपयाने विकल्या गेल्या. एकंदरीतच 29-30 रुपयाने या 500 गोण्यापर्यंत बाजारभाव आज नगरमध्ये 29-30 रुपयापर्यंत विकले गेले, तर 50-56 गोणी 31 रुपयाने विकले गेल्या. तर एक नंबर कांद्याला 2200 ते 2800 रुपये असा बाजारभाव होता. तर 2 नंबरचे कांदे हे 1400 रुपयापासून 2200 रुपयापर्यंत विक्री झाली. 3 नंबर कांदे 800 ते 1400 रुपये पर्यंत विकले गेले, तर 4 नंबर कांदे 400 ते 800 रुपये असा बाजारभाव होता. एकंदरीतच कमीत कमी दर हे 400 रुपये राहिले, तर मध्यम प्रतीचा म्हणजे सरासरी दर हा 1900 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होता. तर जास्तीत जास्त अपवाद गोणी त्या 500 550 गोण्या वगळता जास्तीत जास्त दर हा 2800 रुपये राहिलेला आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा.